पवन शेठ यादव दुसऱ्यातला एक सुटतोय.
8 गाड्यात लढत पाहायला मिळणार आहे. 16 गाड्या सोडा, झेंडेवाले गती घ्या,
अहो चिठ्ठ्या घ्या.
माग नोंदीला नुसते झुंबड उडल्या उडायला लागले, परंतु या ठिकाणी चिट्ट्या नजरात गाड्या सुटल्या. एक सुटला या मैदानातला दुशाचा, एक पळतोय, एक मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्या लढत. अलीकडे विराट आहे, तिकडे सर्जय. सुंदर गाडी पळते, सर्जा आणि बाजीरावची गाडी. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकर. मागण्या गाड्याला तिरकी द्या निकाल द्या. गडे क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी भवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे, उपसरपंच प्रकाश झरे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि डावीला पाहिला बबल यमकर मासुणे प्रकाश झरे आणि या ठिकाणी विया संतोष करत वरचे ओढे यांचा बाजीराव. सुंदर गाडी आणि बबलू चाचानी गाडी सीमेला पात्र, बाजीराव आणि सर्जाची गाडी.
दापोली पारगावकर राहिले, त्यांचा सुद्धा बाजी पळाला.
हो बहेकर खाली गाड्या ऐकल्याबद्दल.